रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणींनो तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा आज आपण काय करणार आहे, चला आता आज आपण काय करणार आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. पण आधी आपण वाटण परतून घेऊया. काही इथं धने घेतलेले आहेत थोडेसे, अगदी खमंग पद्धतीने ते आपण भाजून घेऊया. आणि हवरी तीळ बी घेतलेले आहेत आणि जिरी, हे आपल्याला संपूर्ण अगदी भाजून घ्यायचे गवाळ गवाळ, जास्त करपायचं नाही काय नाही, अगदी वास सुटला पाहिजे फक्त एवढंच करायचं. अगदी भाजल्यावर कसा खमंग वास सुटतो त्या पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचे. हे बघा इथं हावरी तीळ टाकून दिले मी आणि इथं अर्धा चमचा जिरी घेतली ती बी टाकून दिलेली आणि अगदी खमंग असे पद्धतीने आपण ते भाजून घेऊया. बघा हे बघा आता हावरी तीळ छान चटचट हावरी तीळ काढून घेतले मी. इथं 2-4 शेंगदाणे, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर हे एवढं वाटण आहे. आता हे संपूर्ण मी त्याच्यात काढून घेते बघा मिक्सरच्या भांड्यात आणि आपल्याला ते बारीक वाटून घ्यायचे. आता काय करणार आहे मी दाखवणारच आहे तुम्हाला, पण थांबा. हे बघा इथं 2 कांदे बी घेतलेत. आता तुम्हाला प्रश्न पडणार आहे नक्की काय करणार आहे. कांदे आणि कोथिंबीर ही चिरून घेतलेली आहे, अगदी बारीक कट करून घेतलेली आहे बघा. आणि आपलं वाटण बी वाटून झालेलं आहे. हे बघा आता मी हे संपूर्ण काढून घेते वाटण, त्याच्यातच टाकायचे आपल्याला कांदा बिंदा काय लागेल. मग बघा ती भाजी कशी करायची, अगदी वेगळी आणि भाजी एवढी सुंदर होती ना, खूप सुंदर. इथं मी आपल्या आवडीनुसार आपण मसाले टाकू शकता. इथं संपूर्ण मसाले मी टाकलेत, अगदी धना पावडर, बेडकी मिरची पावडर, घरातला मसाला, कांदा लसूण, मटण मसाला, काळा मसाला, गोडा मसाला, हे संपूर्ण मसाले मी टाकून देणार आहे. थोडीशी हळद, अशा पद्धतीने मी त्याच्यात संपूर्ण टाकून दिले बघा. आणि चवीनुसार आपल्याला मीठ बी लगेच टाकायचे, म्हणजे मीठ कसं सगळीकडं पांगून जातं. आणि एवढी वेगळी चव लागते, अप्रतिम चव लागते बघा, अगदी वेगळ्या पद्धतीने आणि खूप छान. हे बघा संपूर्ण वाटण मिक्स केलेलं आहे, याच्यात कोथिंबीर वगैरे कांदा हे संपूर्ण मी मिक्स करून घेतलेलं आहे. चला आता आपण काय बनवणार आहे हे बघा, आपण बनवणार आहे भरलं वांगं. वांगी मी स्वच्छ धुवून चिरून पाण्यात ठेवलेली आणि हे बघा अशा पद्धतीने वांगी भरून घ्यायची, अगदी दाबून मसाला भरायचा आहे.
वांगी भरून झाल्यात आपली. आता आपण कढईत तेल टाकूया बघा. आणि वांग्याचे भरपूर प्रकार आहे हो, तुम्हाला जसे वाटन तसे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण ह्या पद्धतीने एवढं छान वांगं होतं ना, खरंच खूप छान होतं. आणि त्याचा रस्सा तर एवढा अप्रतिम लागतो, खूप अप्रतिम लागतो. हे बघा, अगदी मस्त पद्धतीने आता मी ती वांगी परताय टाकते. छान तेल तापलं आहे. वांगी अगदी 5-1 मिनटं परतून द्यायची चांगली. त्याशिवाय एकदा नाही, 2-3 वेळा खालवर करायची त्यांना आणि खूप छान वांगी परतून घ्यायची की आपली अर्धी वांगी त्याच्यातच शिजून निघतात. हे बघा, संपूर्ण वांगी मी त्याच्यात टाकलेली आणि अगदी कलर बी खूप छान आलेला आहे, मस्तपैकी आला आहे. आणि आपण ती छानपैकी परतून घेऊया बघा. आणि कसं आहे, कांदा बी आपला परतून निघतो आणि मसाला बी परतून निघतो अशा पद्धतीने. आता हा हे उरलेलं वाटण आहे हे सुद्धा मी मध्ये टाकून देते तेलात आणि ते बी अगदी छान पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचे आहे बघा. आणि कढीपत्ता टाकायचा राहिला आहे, मी आता टाकणार आहे, कारण की आधी लक्षात नव्हतं माझ्या. हे बघा, मी तो कढीपत्ता बी टाकून देते आणि तो बी त्या तेलात परतून निघणार आहे अगदी छान पद्धतीने. आता आपण ते मिक्स करूया आणि चांगलं हलवून घेऊया बघा. एवढी छान भाजी लागते मैत्रिणींनो. तुम्ही जर माझा हा व्हिडिओ बघत असला ना तर नक्कीच मला एक लाईक सबस्क्राईब करा, शेजारची बेल घंटी दाबा. आणि आपल्याला हवं तेवढंच पाणी टाकायचं, अगदी मापात. हे बघा, मी आता एवढंच पाणी टाकलेलं आहे, कारण की शिजायला त्याला 5 मिनटं लई झाले. झाकण ठेवूया आणि बघूया आपण 5 मिनटांनी. बघा, अगदी वांगं खूप छान शिजलेलं आहे आपलं आणि एवढा रस्सा बी पुरेसा झाला, छान ग्रेव्ही झालेली, असं लई पातळ बी नाही काहीच नाही. आणि कसं आहे, थोडंसं थोडंसं पातळ लागतंच आणि एवढा छान रस्सा होतो ना, ती ग्रेव्ही त्याची चवच खूप अप्रतिम लागते. चला आता मी तुम्हाला ही भाजी काढून दाखवते. हे बघा मैत्रीण, कशी झाली आहे वांग्याची भाजी, नक्कीच मला सांगा. चला मग उद्या भेटूया, बाय.